मग देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे जरा तपासून बघा काही तपासायचं असेल तर नाही म्हणजे डोकं वगैरे काय बर्थ सर्टिफिकेट वगैरे नाही म्हणजे डोकं वगैरे काय बर्थ सर्टिफिकेट वगैरे असं मी म्हणतोय विकासावर बोलायचं असेल तर मर्द व्हावं लागतं आता कोणामध्ये मर्दानगी आहे की नाही हे बोलणारा मी नाही आहे माझे ते संस्कार देखील नाही आहे पण माझ्या आई वडिलांपर्यंत तुम्ही पोचलात माझ्या आई वडिलांवर तुम्ही बोललात अरे शरम वाटली पाहिजे मला एका गोष्टीचा अभिमान आहे की त्या बापाचा पोरगा तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक होता मी त्या बापाचा पोरगा ज्या बापानं इमर्जन्सी मध्ये दोन वर्ष जेलमध्ये काढले मी त्या बापाचा पोरगा जेणे आपलं जीवन संघर्षात घालवलं कधी संपत्ती कमवली नाही आणि मी तुम्हाला सांगू अरे आज माझा बाप ज्यावेळी स्वर्गातन मला पाहत असेल त्यावेळी त्यालाही हा आनंद होत असेल की माझं हिंदुत्व माझ्या मुलाने या ठिकाणी चालवलं पण तुमचे पिता श्री हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे किंवा स्वर्गात पाहत असतील त्यावेळी त्यांना काय वाटत असेल आता माझा मुलगा रशीद मामू सोबत बसायला लागला हे पाहिल्यानंतर त्यांना काय वाटत असेल